सोलापुरातील सराईत गुन्हेगार सद्दाम नदाफ याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आले.
सद्दाम नजीर नदाफ व एकतीस, राहणार आंबेडकर नगर, तालुका पोलीस ठाण्याच्या मागे, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा आणि मारामारी करणं, सामान्य नागरिकांना शिवीगाळ मारहाण करून दमदाटी करणं, सामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध सदर बजार पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सद्दाम नदाफ याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केलं. त्याला तडीपार केल्यानंतर विजापूर इथं सोडण्यात आलं.